दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावी गेल्यानंतर माझ्या मावशीने ना गावावरून भरपूर असे आवळे दिले. आता इतक्या आवळ्यांचं करायचं काय, मलाही प्रश्नच पडला. म्हटलं चला एक मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर तर करतेच. सर्वांचाच गोड गोड दिवाळी फराळ खाऊन झालेला आहे आणि वाढलेलं वजनही सर्वांना म्हणजे माझ्या मैत्रिणींना कमी करायचं आहे. ज्यांचं वाढलं त्यांचंच बरं का. म्हणूनच आज आपण कमीत कमी गुळाचा वापर करून झटपट असा जेवणाच्या ताटातला तोंडी लावण्याकरिताचा आवळ्याचा मोरावळा बनवतोय. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक तर कराच, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना हे आवळे मी इथे मिठाच्या पाण्यात स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर कॉटनच्या नॅपकिनने स्वच्छ असे पुसूनही घेतलेले आहेत, कारण हे आवळे आपल्याला ओलसर अजिबात ठेवायचे नाही, एकदम कोरडे असे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बाजारामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये आवळे आता आलेले आहेत. मस्त असे ताजे हिरवेगार आणि कमीत कमी डाग असलेले आवळे इथे आपल्याला मोरावळा बनवण्यासाठी वापरायचे आहे. आता इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि ह्या किसणीने आपल्याला हे जे आवळे आहेत ना तर ते सर्व किसून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बारीक किसणीचा वापर केला तरीही चालेल. मला काही बारीक किसणी घरात सापडली नाही, जी सापडली तीच आता इथे वापरत आहे. आवळे किसण्याचं काम मात्र अगदी लक्षपूर्वक करायचं आहे, कारण हातांना किसणी लागूही शकते. हळूवार पद्धतीने आपल्याला हे सर्वच आवळे इथे किसून घ्यायचे आहेत. अगदी कुठे जर का डाग असेल किंवा असा काळा डाग जर का असेल आवळ्यामध्ये तर तो आवळा आपल्याला घ्यायचा नाही, की ज्यामुळे आपला जो मोरावळा आहे तो खराब होईल. तर सर्वच इथे आवळे मी या पद्धतीने किसूनच घेते. किसून घेण्याचं काम जर का तुम्हाला अवघड वाटत असेल तर आवळ्याचे बारीक बारीक तुकडे करा सुरीच्या मदतीने, त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घेतले बारीक तरीही चालेल. आता इथे माझे सर्वच आवळे या पद्धतीने किसून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आज आपण आवळे न शिजवता अगदी झटपट मस्त असा मोरावळा घरीच कसा तयार करता येईल तर ते पाहणार आहोत. जाड तळाची अशी एक कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर इथे मी हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलची या पद्धतीने अशी थोडी सोलून घालायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो पटकन आपल्या मोरावळ्यामध्ये उतरेल. त्यानंतर इथे मी 3 ते 4 लवंगा घेतलेल्या आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जो किसून घेतलेला आवळा आहे तर तो घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे. आता हा जो आवळा आहे ना किसलेला तो आपल्याला 2 ते 3 मिनटं फक्त परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चा वास आहे किंवा त्याच्यामध्ये जर का काही ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. आता जो हा आवळ्याचा किस आहे ना तर तो इथे मी या वाटीने मोजल्यानंतर 2 वाट्या भरलेला होता. तर 2 वाट्यासाठी इथे मी 1.5 वाटी गूळ यामध्ये घालत आहे. तुम्हाला जर का खूप जास्त गोड आवडत असेल किंवा अधिक गोड तुम्ही खात असाल तर 2 वाटी गूळ तुम्ही यामध्ये घालायचा आहे. आता हा जो गूळ आहे ना तो पूर्णपणे इथे मी किसणीने किसून घेतला आहे, त्यामुळे तो पटकन असा विरघळलाही जातो, खूप जास्त वेळ जात नाही. आणि किसून घेतल्यामुळे काय होतं ना, अगदी आपल्याला अचूक प्रमाण यामध्ये गुळाचं घालताही येतं.
आता बरोबर 1.5 वाटी गूळ यामध्ये मी घातलेला आहे सुरुवातीपासून. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही आणि अगदीच कमी गॅसवरती आपल्याला हा आवळा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे छान. झाकण वगैरे ठेवायचं नाही, कारण काय होणार आहे, झाकण जर का आपण ठेवलं तर झाकणावरचं जे वाफेचं पाणी आहे तर या मोरावळ्यामध्ये ते पाणी पडणार आणि पाण्यामुळे इथे जो आपला moravla आहे तो खराबही होऊ शकतो. त्यामुळे इथे या moravla बनवताना किंवा शिजवताना झाकण बिलकुल ठेवायचं नाही. 2 ते 3 मिनिटांनी मध्ये मध्ये आपल्याला हा जो moravla आहे तो मस्त असा मिसळवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटांनंतरच या गुळाला जे आहे ना ते पाणी सुटू लागतं आणि त्या पाण्यावरतीच आपल्याला हा जो moravla आहे किंवा आवळा आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पाणी वगैरे घालायचं नाही. 7 ते 8 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय की गुळाचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून गेलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर 4 ते 5 मिनिटं तुम्ही यावरती झाकण ठेवू शकता, पण झाकणावर आलेलं वाफेचं पाणी मात्र बाजूला काढून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय अगदी मस्त असा आपला आवळ्याचा moravla बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर का फटाफट वजन कमी करायचं आहे तर गोड कमी खायचं आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही जर का आवळ्याचं सेवन केलं ना तर फटाफट इथे वजनही कमी होणार आहे, त्याचबरोबर केसांचे आणि त्वचेचे आरोग्यही सुधारणार आहे. त्यामुळे सर्वच महिलांनी आपल्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश करायलाच हवा आहे. चला मग फटाफट तुम्हीही अशा पद्धतीने आवळ्याचा moravla नक्की बनवा. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत बाय बाय.